विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. संतांना आणावं लागत नाही, ते येत असतात. देव आणि संत अवतार घेतात, पण दोघांच्या कार्यपद्धतीत फरक आहे. देव अवतार घेतात दुर्जनांना मारण्यासाठी, तर संत अवतार घेतात दुर्जनातील दुर्जनता घालवण्यासाठी, असे प्रतिपादन रामानाचार्य हरिभक्त परायण रामराव महाराज ढोक यांनी केले. शिऊर येथे संत जगनाडे महाराज यांच्या चारशेव्या जयंतीनिमित्ताने आयोजित कीर्तनात ते बोलत होते.
शिऊर येथील तेली समाजाच्या वतीने प्रथमच मोठ्या उत्साहात मिरवणूक आणि कीर्तन आणि महाप्रसादाने श्री संताजी महाराज जगनाडे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी सहा वाजता संताजी जगनाडे महाराज यांच्या मंदिरात अभिषेक करण्यात येऊन सकाळी सात वाजता संताजींच्या प्रतिमेच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर सकाळी दहा वाजता श्री संताजी जगनाडे महाराज मंगल कार्यालयात हरिभक्त परायण रामराव महाराज ढोक यांचे कीर्तन झाले. यावेळी ते म्हणाले की सीमेवरचा जवान आणि शेतातला शेतकरी हे दोन्ही बाजूला सारले तर खाली काहीच उरत नाही. एखाद्या अभिनेत्रीचा मृत्यू झाला तर त्याच्या दोन महिने बातम्या झळकतात, मात्र जवान देशासाठी धारातीर्थ पडला तरी ती बातमी अल्पवेळेसाठी असते. यासाठी प्रत्येकाने झोपेच्या आधी जवानाचे स्मरण केले पाहिजे आणि जेवणाच्या आधी शेतकऱ्याचे स्मरण केले पाहिजे. चपाती कारखान्यात तयार होत नाही तर ती शेतकरी घाम गाळून तयार करत असतो. शेतकरी शंभर पैकी नव्वद क्विंटल गहू जनतेसाठी पिकवत असतात, म्हणून त्यांचे सर्वांनी मोल जाणले पाहिजे, असे ते म्हणाले. दरम्यान दुपारी महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी शिऊर आणि परिसरातील मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिऊर येथील तेली समाजातील ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तरुणांनी जयंती कार्यक्रम आदर्श पद्धतीने यशस्वी केला. Sanjay Pagare, M C N news, Shiur.